नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण मोबाईल मेडिकल युनिट अंतर्गत वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, lab technician तसेच फार्मासिस्ट व सामुदायिक आरोग्य अधिकारी पदाच्या ठाणे येथील लिस्ट लागलेली आहे. यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, ठाणे येथे आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी आणि नियमित क्षेत्र कर्मचारी या पदाची यादी लागलेली आहे. तर यापुढील यादी गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी लागलेली आहे, जी की रत्नागिरी जिल्ह्याची आहे. यानंतर टेलीमानस पदासाठी भर पदभरतीची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या तीन पदासाठी ही भरती आहे. यानंतर आपण बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांची प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये ही यादी रत्नागिरी जिल्ह्याची आहे. यानंतर वैद्यकीय उमेदवाराची निवड तसेच प्रतीक्षा यादी छत्रपती संभाजीनगरची जाहीर झालेली आहे. तर त्यापुढे आरोग्य निरीक्षक पदाची प्रतीक्षा सूची सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कोल्हापूर या ठिकाणची जाहीर झालेली आहे. यापुढे आरोग्य कर्मचारी पुरुष या पदाची प्रतीक्षा यादी सिंधुदुर्ग या ठिकाणची जाहीर झालेली आहे. नियमित क्षेत्र कर्मचारी पदाची प्रतीक्षा सूची सिंधुदुर्ग जिल्ह्याची जाहीर झालेली आहे. तसेच गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जाहीर झालेली आहे. तसेच आरोग्य निरीक्षक गट क सुधारित शुद्धीपत्रक आरोग्य परिमंडळ नाशिकचं सादर केलेलं आहे. हे दोन परिपत्रक आहे, आपण ते पाहू शकता डाउनलोड करून. यानंतर adhiparicharika शासकीय सुधारित प्रतीक्षा सूची कोल्हापूरची लागलेली आहे. यानंतर आपण नंदुरबार येथील सामुदायिक आरोग्य अधिकारी यांची गुणवत्ता यादीबाबत समुपदेशनासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. यानंतर आपण आता ऑप्थॅल्मिक ऑफिसरसाठी प्रतीक्षा यादीची सूचीमधील जे उमेदवार पात्र झालेले आहेत त्यांची कागदपत्रे तपासणी व समुपदेशनाबाबत बोलवण्यात आलेले आहे. यानंतर आपण आरोग्य निरीक्षक गट क या पदाची प्रतीक्षा यादी नाशिक विभागाची जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली आरोग्य विभागाची अपडेट. उर्वरित विभागाची अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.